रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव वैष्णवी खंडारे कदम. संत तुकाराम गाथेतला चौथा अभंग आज आपण अभ्यासणार आहे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. अतिशय सुंदर असा अभंग आहे. संत तुकाराम महाराज म्हणतायत की आपुलिया हिता जो असे जागता, ज्याला आपलं हित कळतं, चांगलं वाईट, योग्य अयोग्य, पाप पुण्य ह्याची ज्याला पारख आहे, ज्याला आपण कोणता मार्ग निवडावा, कोणता मार्ग हा सन्मार्गाचा आहे, योग्य आहे हे कळतं, त्याचे माता पिता काय आहेत तर धन्य आहेत. का तर चांगलं वाईट ह्याची शिकवण देणारे सगळ्यात पहिले आपले गुरु हे माता पिता असतात. आपण सगळ्या गोष्टी आपल्या माता पितांकडूनच तर शिकत असतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत की ज्यांनी आपल्या लेकरांना चूक काय आणि बरोबर काय, वाईट काय आणि चांगलं काय हे शिकवलं, ते काय धन्य आहेत. पुढे तुकाराम महाराज म्हणतायत की कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देव. आपल्या कुळात जे कन्यापुत्र आहेत, जे जे सात्विक असतील तर त्यांचा हरिख कुणाला वाटतो? देवाला वाटतो. सात्विक म्हणजे काय तर ज्यांना योग्य अयोग्य कळतं, ज्यांची वागणूक चांगली आहे, जे मोठ्यांचं ऐकतात, आपल्या जे योग्य आहे तेच करतात आणि जे अयोग्य असेल ते कुणीही सांगितलं, कितीही मोठ्या व्यक्तीने सांगितलं, कितीही दडपण आणलं तरी जे करणार नाहीत ते सात्विक लोक. आणि अशा सात्विक लोकांचा काय वाटतो देवाला? हरिख वाटतो. पुढे तुकाराम महाराज म्हणतायत की गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. आणि सात्विक लोक अजून काय करतात तर अखंड चिंतन करतात विठोबाचं, गीता भागवत ह्याचं श्रवण करतात. आणि का गीता भागवताचं श्रवण करायचं तर सगळं चांगलं चांगलं आपल्याला काय मिळणार आहे? गीता भागवतातून मिळणार आहे. काय चांगलं, काय वाईट, काय योग्य, काय अयोग्य, काय पाप, काय पुण्य ह्याची पारख आपल्याला गीता भागवतातून समजणार आहे. असं म्हणतात की असा कुठलाही प्रश्न या जगात नाही ज्याचं उत्तर गीतेत नाहीये. म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत की गीता भागवत करीती श्रवण, ज्यांनी गीता भागवत श्रवण केलंय, ज्यांच्या कानावर सतत गीता भागवत ह्याचे शब्द पडतायत, त्यांना कसं कळणार नाही चूक काय, वाईट काय, बरोबर काय? कळणारच ना.
भक्तीच्या सन्मार्गाच्या, विठ्ठलाच्या भक्तीच्या मार्गावर जर असेल आपण, तर विठ्ठल आपल्याला चांगला तोच मार्ग दाखवणार आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत की गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. अखंड चिंतन विठोबाचे. विठोबाचं अखंड चिंतन करणाऱ्याला काय तर वाईट त्याच्या मनात येणारच नाही, पाप त्याच्या मनात येणारच नाही, ज्याच्या मनात अखंड विठोबाचं चिंतन चालू आहे. म्हणून म्हणतायत तुकाराम महाराज की अखंड चिंतन विठोबाचे. आणि पुढे म्हणतायत की तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. तर मला काय घडू दे विठ्ठला, तुझी सेवा नाही तर नाही, पण जे तुझी सेवा करतात, तुझ्या अखंड चिंतन करतात, त्यांची मला सेवा घडू दे, त्यातही मी खुश आहे. माझा दैवात पार नाही त्याचं, माझं भाग्य तितकं थोर असणार आहे की तुझी जी सेवा करतात त्यांची मला सेवा करायला मिळणार आहे, तुझ्या भक्तांची मला सेवा करायला मिळणार आहे. ह्याच्यापेक्षा थोर भाग्य कोणाचं असू शकतं का? तुम्ही बघितलं असेल शेगावला किंवा पंढरपूरला आपण जातो ना, तर तिथे सेवेकरी असतात जे स्वतःच्या इच्छेने येतात की नाही नाही आम्हाला भक्तांची सेवा करायची, आणि तेवढं पुण्य कशातच नाहीये. भक्तांच्या सेवेत जो खरा आनंद मिळतो, भक्तांच्या रूपात ज्याला विठ्ठल दिसतो, माणसांच्या रूपात ज्याला विठ्ठल दिसतो, त्याच्यापेक्षा थोर माणूस असूच शकवून शकतो, नाही का? सगळे संत आपल्याला एकच गोष्ट सांगून गेले की ईश्वर हा माणसामध्ये, ईश्वर हा प्राण्यांमध्ये, ईश्वर हा झाडांमध्ये. जर तुम्ही तुमच्याच आजूबाजूच्या लोकांशी नीट वागत नसाल, त्यांना वाईट वागणूक देत असाल, त्यांची फसवणूक करत असाल आणि तुमची अपार श्रद्धा असेल विठ्ठलावर, तुम्ही विठ्ठलासाठी सगळं घर दार त्यागायला तयार आहे, सगळा दान धर्म करायला तयार आहे, तरी तुम्हाला तो विठ्ठल पावणार नाही. का? तर तुम्ही सन्मार्गावर नाहीये ना, त्या विठ्ठलाची शिकवणच ती नाहीये. त्याच्यामुळे जे सात्विक लोक आहेत, जे विठ्ठलाच्या खरंच भक्तीत तल्लीन झालेले आहेत आणि सन्मार्गावर चालत आहेत, अशा लोकांची मला सेवा घडू दे देवा, ह्याच्यापेक्षा दुसरं मला काहीच पाहिजे नाही. असं तुकाराम महाराज मानतायत की तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. किती सुंदर आहे ना? असाच अभंगांसाठी, संत तुकाराम गाथेतल्या पुढच्या अभंगांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आवडलं असेल तर व्हिडिओ खाली रामकृष्ण हरी अशी कमेंट करा. रामकृष्ण हरी मंडळी.